दोन हजार पंचवीसमध्ये शनिदेवाच्या कृपेने मिळू शकते प्रचंड श्रीमंती. शनी महाराज घर सोडताच या राशींचा वाईट काळ संपणार. मित्रांनो, शनी हा सर्वात बलवान ग्रहापैकी एक आहे. हा एक असा ग्रह आहे जो माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. ज्योतिषशास्त्रात नऊ ग्रहामध्ये शनीला न्यायाधीशाचे स्थान आहे. शनी गोचर ही घटना अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सर्व ग्रहामध्ये शनी हा सर्वात मंद गतीने जाणारा ग्रह आहे. एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी त्याला सुमारे अडीच वर्षे लागतात. त्यामुळे शनीला पुन्हा त्याच राशीत जाण्यासाठी तीस वर्षे लागतात. सध्या शनी स्वतःच्या कुंभ राशीत मार्गक्रमण करत आहेत आणि शनी नोव्हेंबरमध्ये आपल्या मूळ सरळ चालीत पुन्हा मार्गी होतील. दोन हजार पंचवीसमध्ये शनी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनीचे मीन राशीत संक्रमण होईल. कुंभ राशीतून शनीच्या प्रस्थानामुळे काही तीन राशीवर थेट परिणाम होईल. त्यांना आयुष्यात अपार यश, सुखसमृद्धी लाभण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया भाग्यशाली राशी कोणत्या आहेत, या राशींचे उजाडणार भाग्य. मकर राशी. शनिदेवाच्या कृपेने मकर राशीच्या लोकांना चांगले दिवस पाहायला मिळू शकतात. तुमच्या व्यवसायात तसेच नोकरीत तुम्हाला चांगली प्रगती दिसून येऊ शकते. नोकरीत प्रमोशनची संधी मिळू शकते. तुमच्यासाठी उत्पन्नाचे अनेक नवीन मार्ग खुले होऊ शकतात. या काळात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळू शकते. तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. व्यवसायातून तुम्हाला चांगला लाभ मिळू शकतात. परदेशात जाण्याची देखील संधी मिळू शकते. वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. समाजात तुमचा मानसन्मान वाढलेला दिसून येऊ शकतो. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना शनिदेवाच्या कृपेने मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात सकारात्मक परिणाम मिळू शकतात. नोकरदार लोकांना या काळात वेतनवाढ आणि पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात प्रचंड यश आणि नफा देखील मिळू शकतो. या काळात तुम्ही वाहन किंवा घर खरेदी करू शकता. तसंच या काळात तुमच्याकडे भरपूर पैसा येऊ शकतो. तुमची आर्थिक स्थिती यावेळी मजबूत होऊ शकते. यासोबत रखडलेली कामही यावेळी पूर्ण होऊ शकतात. वृश्चिक राशी. शनिदेवाच्या कृपेने वृश्चिक राशीच्या लोकांचे आजचे दिन सुरू होऊ शकतात. व्यापारी वर्गातील लोकांना चांगला नफा मिळू शकतो. मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतात. या काळात धनलाभ होऊ शकतो आणि प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. मुलाशी संबंधित कोणतीही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते, ज्यामुळे समाधान आणि आनंद मिळू शकतो. जे लोक खूप दिवसापासून नोकरीच्या प्रतीक्षेत होते, शनिदेव त्यांची मनोकामना पूर्ण करू शकतात. या लोकांच्या भौतिक सुखसोयीमध्ये वाढ होऊ शकते. घर आणि वाहन खरेदीचे योग जुळून येऊ शकतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.